Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अद्वैत ह्या कलाला बोलतो की जास्त शहाणपणा करू नको, मला सणाच्या दिवशी तमाशा नको आहे, मला अजिबात रंग लावायचा नाही तू, असं पण अद्वैत आता या आपल्या कलाला बोलतो. आता सर्वजण छान होळीची तयारी करून इकडे बाहेर आलेले असतात. तेवढ्यामध्ये आता आपली काजू, संगीताताई आणि दनक दिनकरराव तिथे येतात. आता दिनकरराव आणि संगीताताईंना बघून आपली कला आपल्या आईबाबांजवळ जाते आणि आईला मिठी मारते. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण आता ह्या दिनकररावांना नमस्कार करतात. आता इकडे सर्वजण समोर सोफ्यावरती बसलेले असतात. बाहेर इकडे छान होळी जवळच असते. तेवढ्यामध्ये आता तिथे आपली ही नैना येते. नैना रजनी मॅडमला बोलते की झाली का सर्व तयारी, काही मदत करायची आहे का, मी काही मदत करू का, असं पण इकडे ही नैना ही आता सर्वांसमोर रजनी मॅडमना विचारते. तर आता रजनी मॅडम बोलतात की नाही, सर्व तयारी झाली. काजू आपल्या बहिणीकडे बघत राहते. त्यावेळेस नैना बोलते की काय झालं तुम्हाला सर्वांना, कारण सर्वजण नैनाकडे बघत राहतात. त्यावेळेस इकडे आता कला ही नैनाला बोलते की सकाळी पूर्णाच्या वेळेस जे झालं ते आता करू नको. तेवढ्यामध्ये आता नैना आपल्या मनाशी बोलते की सारखी सारखी टोमणी मारते मला, ही तरी कोण लागून जाती, कोण स्वतःला समजते तेच काही कळत नाही. तेवढ्यामध्ये आता आता सोहमची जी मैत्रीण असते ती तिथे येते. सोहम लगेच पटकन तिच्याकडे जातो आणि welcome welcome असं म्हणतो. आता ही नैना लगेच या आपल्या सोहमच्या मैत्रिणीकडे बघत राहते आणि ही काजूसुद्धा, कारण आता काजूचं सोहमवर खूप प्रेम असतं आणि सोहम जेव्हा ह्या मैत्रिणीशी बोलत असतो तेव्हा या आपल्या काजूला खूप त्रास होत असतो. त्यानंतर सोहम ह्या आपल्या फ्रेंडला तिथे घेऊन येतो आणि सर्वांशी ओळख करून देतो. त्यानंतर आता हा सोहम ह्या आपल्या मैत्रिणीची म्हणजे अनामिकेची सर्वजणांना ओळख करून देतो. हे माझे आजोबा, ह्या माझ्या काकू, असं सोहम आता घरातील एकेका सदस्याची सर्व ह्या आपल्या अनामिकाला ओळख करून देत असतो. तेवढ्यामध्ये आता काजू त्या अनामिकेकडेच बघत राहते. तेवढ्यामध्ये आता अनामिका ही या आपल्या आबांच्या पायांचे दर्शन घेते. आता अनामिका पुन्हा ह्या आपल्या रजनी मॅडम आणि हे आपले सोमचे जे बाबा असतात त्यांच्याकडे येते आणि त्यांचं दर्शन घेतो. त्यावेळेस इकडे आता अद्वैत लगेच आबांच्या हळू जवळ जातो आणि आबांना बोलतो की आबा, मी जे बघतो तेच तुम्ही बघता का? सोहम आपला हा सेलिब्रिटीसारखा खुश दिसतोय आज तर खूप, असं पण अद्वैत ह्या आपल्या आबांना सांगत असतो. तर आबा बोलतात की सोहमच्या आई बाबांना कसं त्या मुलीने ओळखलं असं अचानक, बघ ना तू, घरातील कुणाला नाही ओळखलं आणि सोहमच्या आईबाबांना तिने ओळखलं, असं आबा हळूच अद्वैतला बोलतात. आबा बोलतात की खरोखर सोहम तर खूप खुश आहे, असं इतकं खुशीमध्ये सोहमला मी पहिल्यांदा बघतो, असं आबाही अद्वैतला बोलतात. आता इकडे रजनी मॅडम या आपल्या अनामिकाकडे बघत राहतात, परंतु आता सरोज खूप रागाने ह्या अनामिकाकडे बघते. तेवढ्यामध्ये आता अनामिकेचा रुमाल जो असतो तो खाली पडतो. सोहम लगेच तो रुमाल उचलतो आणि तिच्या हातात देतो. काजू सर्व काही बघत असते.
काजूला खूप त्रास होत असतो. तर आता रजनी मॅडम पटकन बोलतात की चला आता आपल्याला होळीची तयारी पूर्ण तर झालेली आहे, आता होळी पेटवायची आहे. आता इकडे आपली जी काही कला असते ती ताटामध्ये सर्व काही नैवेद्य घेऊन तिथे आलेली असते. अद्वैत कलाकडे बघत राहतो. तर रजनी मॅडम बोलतात की आपल्या इथे होळीच्या दिवशी एक परंपरेचा विषय आहे, आपला जो काही मळवट आहे तो देवीच्या तिथे भरावा लागतो, असं पण इकडे आता ही रजनी मॅडम या आपल्या कलाला सांगतात. अनामिका लगेच रजनीजवळ येते आणि रजनीला बोलते की एक विचारू का, आत्ता बोलल्या की हा मळवट भरायचा आहे, सर्वांनी भरायचा का हा मळवट, असं अनामिका ह्या आपल्या रजनीला विचारते. तर रजनी बोलतात की नाही, फक्त ह्या घरामध्ये जेवढ्या सुना आहेत त्यांनीच हा मळवट भरायचा आहे, असं पण ही रजनी मॅडम ह्या अनामिकाला सांगते. तर इकडे जेव्हा ही रजनी मॅडम ह्या आपल्या अनामिकेला असं सांगत असते तेव्हा मात्र अनामिका आता ह्या सर्वांसमोर बोलते की खरोखर किती छान वाटतं ना हे, मला तर खूप आवडलं हे सर्व तुमचं बघून, असं पण आता ही रजनी मॅडमला ही अनामिका बोलत असते. असं आता विचार करू लागते. इकडे हा आपला जो काही राहुल असतो तो सोहमला हळूच ह्या सोहमला बोलतो की आपल्या घरामधील ज्या सुना आहे ना त्यांनीच हा मळवट भरायचा आहे. रजनी मॅडम या आपल्या कलाला बोलतात की जा मळवट भरायची जी ताटं आहे तिथे घरामध्ये ठेवलेली तेवढी घेऊन ये. आता इकडे ही कला लगेच या रजनी मॅडमला बोलते की फक्त कुंकवाचं ताट आणून इथेच ठेवायचं ना, तर रजनी मॅडम हो असं बोलतात. नंतर होळीसमोर आपण तो मळवट भरायचा असतो असं पण रजनी मॅडम ह्या आपल्या कलाला सांगतात. तर कला ठीक आहे असे बोलते आणि ते ताट आणण्यासाठी इकडे आतमध्ये जाते. त्यानंतर ही नैना बोलते की आता ही कला कशी जाते तेच बघते मी, तिच्या पायातच पाय घालते, असं पण नैना ही आता आपल्या मनाशी बोलते. आता ही जेव्हा ही नैना त्या कलाला पाय आडवा घालते तेव्हा आता नैनाचा तोल जातो आणि समोर जे काही कुंकवाचं ताट असतं त्या कुंकवाच्याच ताटामध्ये नैनाचा तोल जाऊन ती पडते आणि तिचं कपाळ जे आहे पूर्ण त्या मळवटाने भरतं, म्हणजे कुंकू पूर्ण कपाळाला त्या कलाच्या लागतं. आता सर्वजण बघत असतात, कलाचा मळवट जो आहे पूर्ण कुंकवाने भरलेला असतो आणि सर्वजण खूप खुश होऊन आता कलाकडेच बघत राहतात, अद्वैत सुद्धा, कारण आता हे खरोखर एक चमत्कारच घडून आलेला असतो आणि हे सर्व बघून आता सर्वांना खूप आनंद होतो. संगीताताई तर आपल्या तोंडालाच हात लावतात. त्यावेळेस इकडे अद्वैत ह्या आपल्या मनाशी बोलतो की कसं काय झालं हे सर्व असं. तर आबांना इतका काय आनंद होतो, आबा लगेच बोलतात की बघा शेवटी देवी आई ही आपला अट्टहास पुरं करतेच, तिच्या मनात जे काही आहे ते चांगलं काय आहे वाईट आहे हे देवी आईलाच माहीत असतं आणि तसंच सर्व काही घडतं असं पण आबा सर्वांसमोर बोलतात. नैना तर खूप रागाने ह्या कलाकडे बघते, कलाच्या आईला खूप आनंद झालेला असतो. तर आबा बोलतात की शेवटी आता आपण इथे बसून काही जरी ठरवलं आई हा संकेत देते म्हणजे देतेच, असं पण आबा आता सर्वांसमोर बोलतात.
आता ह्या जोडप्यांवर कुंकवाची उधळण झाली, मळवट असा भरवला गेला. आई अंबाबाईचा उदो उदो असं म्हणत सगळेजण आता ह्या देवीचा जय जयकार करत असतात. आणि त्याच वेळेस आता ही नैना जी आहे ती सुद्धा आपला स्वतःच्या हाताने तो मळवट भरून घेते. आणि हे सर्व बघून आता सरोजला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता आबा बोलतात की चला आता आपल्याला पूजा करायची आहे. अद्वैत तू ह्या घरचा थोरला नातू आहे आणि कला ह्या घरची थोरली नातसून आहे असं पण आबा या दोघांना बोलतात आणि बोलतात की हा जो मान आहे पूजेचा तो तुमच्या दोघांचा आहे. पण आबा आता सर्वांसमोर अद्वैत कलाला बोलत असतात. अद्वैत बोलतो की आबा जी ही पूजा करायची आहे ती पूजा जोडीने नाही केली तर चालेल ना, मी एकटा करतो. तर सरोज बोलतो की हो, ही पूजा जी आहे ती एकट्यानेच केली तरी चालती. त्यावेळेस इकडे आता आबा हे या सरोजवर खूप भडकतात आणि सरोजला गप्प बसवण्यासाठी सांगतात, तू अजिबात बोंबाबोंब करू नको, शांत राहा, गप्प बस असं आबा या सरोजला चांगलं धमकावतात. आबा बोलतात की हा जो काही सण आहे तो आनंदाचा नाही आहे. ज्या गोष्टी आपल्याला लागत नाही त्या गोष्टी होळीमध्ये बरोबर ॲटोमॅटिक जळून जातात असं पण इकडे आबा आपल्या सर्वांसमोर बोलत असतात. आज झालेली ही कुंकवाची जी उधळण आहे हा एक देवीचा संकेत आहे. मग तू असं काय करतेस, अजिबात मागं बघायचं नाही आहे. आजपर्यंत देवी आईने खूप काही संकेत दिलेला आहे असं पण इकडे आता आबा हे सर्वांसमोर सांगत असतात. हा एक देवीचा कौल आहे, त्यामुळे आता ही पूजा झालीच पाहिजे. अद्वैत व कला तुम्ही आता या पूजेला सुरुवात करा, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे असं पण आता हे आबा या अद्वैत आणि कलाला सांगतात. आणि कला लगेच पूजेचं ताट आपल्या हातात घेते आणि पूजा लगेच सुरू करते. आता अद्वैतसुद्धा कलाच्या जवळ येऊन उभा राहतो. दोघेही तिथे खाली बसतात आणि पूजेला सुरुवात झालेली असते. त्यावेळेस इकडे आता रजनी खूप खुश होऊन बघत असते, संगीताताईसुद्धा खूप खुश होऊन बघत असतात. परंतु आता सरोजचा खूप जळफळाट होत असतो. नैनासुद्धा खूप रागाने या आपल्या बहिणीकडे बघत राहते. तर ही कला त्या होळीच्या कडेकडेने थोडंसं पाणी टाकत असते आणि अद्वैत तिच्या पाठोपाठच चाललेला असतो. सर्वजण हात जोडून उभे राहिलेले असतात. तर आता आबा या अद्वैतला बोलतात की चल आता आपण होळीला अग्नी देऊयात. लहानपणी तू हट्ट धरायचाच की मला होळीला पेटवायचं म्हणून मला होळीला पेटवायचं. आज आता तू, राहुल आणि सोहम या तिघांनी मिळून होळीला अग्नी द्या असं पण आबा सर्वांसमोर या आपल्या अद्वैतला बोलतात. तिघे जण जे असतात ते तिघे जण या अद्वैतच्या जवळ येतात आणि तिघे जण आता त्या होळीला अग्नी देत असतात. आबा आता आपले बोंबोबोंब थोडीशी करत असतात. आता इकडे होळी ही पूर्ण पेटते. आता आबा बोलतात की होली देवी चांदेकरांच्या घरामधील जे काही सर्व संकट आहे, सर्व वाईट जे काही येणारे संकट आहे ते तुझ्या अग्नीमध्ये जळून जाऊ दे, खाक होऊन दे, असं आता आबा सर्वांसमोर होळी मातेला सांगत असतात. तर आता इकडे अद्वैत आणि कला दोघे हात जोडून या होली मातेचे दर्शन घेत असतात. इकडे अद्वैत आणि कला जेव्हा दर्शन घेत असतात तेव्हा मात्र या अद्वैतला सर्व काही सत्यसमोर दिसत असतं आणि अद्वैत आता सर्व सर्व गोष्टींचा विचार करत असतो. होळीची पूजा झाल्यानंतर सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी आता हे जे काही आबा असतात हे सरोजला बोलतात की तू काल काय सांगितलं होतं की जी काही पूजा करायची आहे ती अद्वैत तू कलाबरोबर करायची नाही आहे आणि जो काही मळवट भरायचा आहे तो सुद्धा भरून द्यायचा नव्हता तू तिला, असं पण इकडे आता जेव्हा आबा या सरोजला बोलतात तेव्हा मात्र सरोजला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि सरोज खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण आता आबांनी त्याचा जाब ह्या सरोजला विचारलेला असतो. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये जो काही रंगपंचमीचा सण असतो, जो काही रंग खेळण्याचा सण असतो तो आता ह्या चांदेकरांच्या घरामध्ये छान प्रकारे साजरा होणार असतो. कला अद्वैत छान तयार झालेली असतात. तिकडे ही नैनासुद्धा आपल्या हातामध्ये कलरचा जो काही ताट आहे तो घेऊन उभी राहिलेली असते आणि त्याच वेळेस इकडे आता ही नैना खूप तिथे जोरामध्ये खाली पडते आणि इकडे अद्वैत आणि कला खूप छान प्रकारे एकमेकांना रंग लावून आनंद घेत असतात, एन्जॉय करत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.